हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर सारिका. तर आजचा आपला टॉपिक आहे सायनुसायटिस. तर सायनसेस, तर हे सायनसेस म्हणजे फ्री स्पेस असते. इथे इथे तुम्ही ही इमेज पाहू शकता. तर ही जी फ्री स्पेस असते ती कशासाठी असते? तर प्रेशर कमी करण्यासाठी असते. तर यामध्ये ॲक्यूट सायनुसायटिस किंवा क्रॉनिक सायनुसायटिस असू शकतं. तर आजचे हे आपण दोन प्रकार पाहणार आहोत, फ्रॉन्टल सायनुसायटिस आणि मॅक्झिलरी सायनुसायटिस. तर मॅक्झिलरी सायनुसायटिसमध्ये जर जर असेल तर ज्यावेळेस आपण खाली वाकू त्यावेळेस जास्त त्रास होतो, कफिंगमुळे जास्त त्रास होतो किंवा स्निझिंगमुळे जास्त त्रास होतो. आणि फ्रॉन्टल सायनुसायटिसमध्ये सकाळी सकाळी जास्त खूप सिव्हिअर टाईपचं पेन असतं. तर हे का होतं? तर दिव रात्रभर झोपल्यामुळे जो म्युकस साचलेला असतो त्यामुळे. तर याचे कॉजेस, कारणे काय आहेत इन्फेक्शन ऑफ the sinuses होण्याचे? तर काही काही पेशंटला खूप ॲलर्जी असते. ॲलर्जीमुळे ताप ज्या पेशंटला येतो, जो पेशंट जास्त प्रमाणामध्ये स्मोकिंग करत असेल, अल्कोहोल घेत असेल, सिव्हिअर टाईप्स ऑफ ॲडेनॉइड्स असतील तर, आणि ज्या पेशंटला सारखा सारखा कॉमन कोल्ड म्हणजे सर्दी होत असेल त्या पेशंटला. तर याचे सिमटम्स म्हटलं तर runny nose, stuffy nose with severe mucus असतो, म्हणजे पेशंटला खूप प्रमाणामध्ये शेंबूड येणं किंवा नाक गळणं, नाकातून पाणी वाहणं, चेहऱ्यामध्ये असा दाब आल्यासारखा वाटतो पेशंटला, खूप दाबल्यासारखं म्हणजे प्रेशर आल्यासारखं वाटतं, दातामध्ये प्रेशर किंवा पेन आल्या म्हणजे खूप दुखत, दात वगैरे खूप दुखतात किंवा प्रेशर आल्यासारखं वाटतं, कानामध्ये सुद्धा प्रेशर आल्यासारखं वाटतं आणि दुखतो कान सुद्धा, पेशंटला ताप येतो, तोंडाची टेस्ट बदलते, श्वास हा खूप श्वासाचा वास खूप घाण येतो, तोंडाचा सुद्धा घाण वास येऊ शकतो, पेशंटला कफ होऊ शकतो, वेट कफ होऊ शकतो किंवा ड्राय कफ होऊ शकतो आणि सिव्हिअर टाईपचं डोकं दुखायला लागतं, पेशंट खूप थकल्यासारखा वाटतो. तर हे झाले त्याचे सिम्पटम्स. तर यावर आपण काय होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेऊ शकतो? तर आपल्याला ॲक्यूट किंवा क्रॉनिक सायनुसायटिस जर रिपीटेडली होऊ द्यायचं नसेल तर होमिओपॅथिक ट्रीटमेंट आपल्याला मिनिमम टू मंथ्स घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून रिपिटेशन होणार नाही. सायनुसायटिस होणं म्हणजे पेशंटची इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकारशक्ती कमी होणे सुद्धा रिझन असू शकतं.
त्यामुळे फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला आपली इम्युनिटी वाढवायची आहे आणि होमिओपॅथीने आपण आपली इम्युनिटी आणि sinusitis कायमचं घालू शकतो, म्हणजे डिपेंड्स ऑन our immunity आहे. तर मोस्ट इंडिकेटेड मेडिसिन म्हटलं तर नॅट्रम अर्सेनिकम थर्टी. तर हे मेडिसिन आपल्याला दोन थेंब दोन वेळा दिवसभरातून घ्यायचं आहे आणि याचबरोबर काही पथ्येसुद्धा पाळायचे आहेत. हे मेडिसिन कमीत कमी आपल्याला दोन महिने घ्यायचं आहे. खूप छान रिझल्ट पेशंटला येऊन जातो. तर असेच तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ वेगवेगळ्या आजारांवर पाहायचे असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सगळे माझे नोटिफिकेशन मिळून जातील. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you so much.